आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोग व पोलीस महासंचालक मुंबई यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार नाशिक परिक्षेत्राअंतर्गत अहमदनगर जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांच्या नुकत्याच जिल्ह्याअंतर्गत बदल्या झाल्यात. लोणीत पोलिसिंग काय असते हे दाखवून देत अनेक गुन्ह्यांचा तपास लावून आरोपींच्या मुसक्या आवळणारे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज आठरे यांची सायबर पोलीस ठाणे येथे बदली झाली असून राहाता शहरातील दबंग पोलीस अधिकारी म्हणून ओळख निर्माण करणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांची लोणी पोलीस ठाण्यात इन्चार्ज म्हणून नियुक्ती करण्यात आली. आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान लोणी पोलीस ठाण्यात एका दबंग अधिकाऱ्याचा निरोप समारंभ तर दुसऱ्या दबंग अधिकाऱ्याचा स्वागत समारंभ आयोजित करण्यात आला होता.
आज आपल्या लोणी पोलीस स्टेशनमध्ये वाघ साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्याचप्रमाणे माननीय आपल्या आठरे साहेबांची या ठिकाणाहून नगरला बदली झालेली आहे. आपल्या पोलीस स्टेशनचा नेहमीच गावाशी व पंचक्रोशीशी एकोपा राहिलेला आहे. सर्वांना सामावून घेऊन जास्तीत जास्त वाद होणार नाही आणि ते लवकरात लवकर कसे गाव पातळीवर मिटवता येतील त्या पद्धतीने नेहमीच सर्वांनी प्रयत्न केला. आठरे साहेबांना कालावधी कमी मिळाला, पण अतिशय प्रेम त्यांनी सगळ्या जनतेवर केलं आणि बऱ्यापैकी गुन्ह्याची तपास लावण्यात आली. त्याचप्रमाणे सर्वांना सांभाळून घेतलं. त्याबद्दल मी आपल्या काम ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो व त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. तसंच वाघ साहेब या ठिकाणी त्यांचे आगमन झालं, आम्ही तुमचं मनापासून सगळे स्वागत करतो आणि थांबतो.
आमच्या व्यवसायाचा आणि पोलीस स्टेशनचा काही संबंध नाही. एक मित्र म्हणून आठरे साहेबांबरोबर ओळख ओळख झाली. त्या डिपार्टमेंटमध्ये आठरे साहेबांसारखे दिलदार माणसं आहेत हे पहिल्यांदाच आठरे साहेबांबरोबर मैत्री झाल्यावर कळालं. त्यांना पुढील कार्यकाळास शुभेच्छा. परत भविष्यात लोणीला आले तर आनंद राहील वाटेल. वाघसाहेब ला वा वाघसाहेबांना मी लोणीकरांच्या वतीने शुभेच्छा देतो. आठरे साहेबांनी चांगलं काम केलं, त्याच्यापेक्षा आपण चांगलं काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
लोणी पोलीस स्टेशन येथे आठरे साहेबांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम आणि वाघ साहेबांचा स्वागताचा कार्यक्रम या निमित्ताने आज इथे उपस्थित असलेले लोणी गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, त्यात अनिल भाऊ असतील, विखे भाऊसाहेब असतील, राहुल धावणे असतील, त्याचप्रमाणे जे काही वकील संघातील त्यामध्ये विखे भाऊसाहेबसुद्धा राहता बार असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, त्याचप्रमाणे पठारे भाऊसाहेब असतील, त्याचप्रमाणे लोणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या गावातील दाडमधील डायरेक्टर असतील, प्रवरा कारखान्याचे डायरेक्टर सुनील भाऊ असतील किंवा इतर जे काही जे काही व्हॉलीबॉलच्या ग्राउंडवरती जे काही सर्व खेळाडू आहेत, आपण सर्व खेळाडू त्याचप्रमाणे इतर गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आपण ह्या स्वागताच्या कार्यक्रमाला आणि निरोप समारंभाला आपण सर्वप्रथम आमच्या विनंतीला मान देऊन आपण इथं हजर झाला, त्याबद्दल मी मनापासून आपले सर्वांचे आभार मानतो. आज आठरे साहेबांना निरोप देताना कुठंतरी एक मनाला दुःख होते, त्याचं कारण असं की खूप कमी काळ आठरे साहेबांबरोबर मिळाला, परंतु जो काम का काळ मिळाला साधारणपणे आठ महिन्याचा काळ आठरे साहेबांबरोबर काढला. मलाही या लोणी पोलीस स्टेशनला गेल्या अडीच वर्षापासून मी इथे आहे. सुरुवातीला पाटील साहेब होते, पाटील साहेबांनंतर आज आठरे साहेब आहे. लोकसभेच्या इलेक्शन निमित्ताने, लोकसभेच्या अटी शर्ती निमित्ताने, साहेबांची बदली त्या निमित्ताने अकार्यकारी पदावरती सायबर पोलीस स्टेशनला झालेली आहे. त्यामुळे साहेबांना या आठ महिन्याचा कार्यकाळ मिळाला. मात्र या आठ महिन्यामध्ये खूप असे अधिकारी येतात जातात, मात्र ह्या आठ महिन्यामध्ये साहेबांनी जे लोणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे लोणी गावाच्या परिसरामध्ये प्रवरा परिसरामध्ये परिसरामध्ये जो आपला ठसा उमटवला, लोकांच्या मनामध्ये एक छाप उमटवली, त्यात खरंच त्यांनी मनामध्ये सर्व सर्वांचे घर केलं, म्हणून हे सर्व प्रेमाची माणसं आज इथं गोळा झालेली आहेत. त्यामुळे साहेबांनी ज्याप्रमाणे एक आपलं नेहमीचं आपण आपल्या घरामध्ये जे आपल्या घरातला कारभारी असतो, घरातला कारभारी जर हा कणखर असेल तर ते घर व्यवस्थित चालतात. त्याचप्रमाणे लोणी पोलीस स्टेशनचे आमचे कारभारी देखील आठरे साहेब एक कणखर होते, म्हणून पोलीस स्टेशनचा जो कारभार आहे हा सुद्धा कणखरपणे चालला. आणि त्या निमित्ताने साहेबांबरोबर हा आठ महिन्याच्या कार्यकाळामध्ये खूप चांगल्या प्रकारचे अनुभव आले. साहेबांनी प्रत्येक वेळेस सपोर्ट केला, प्रत्येक वेळेस एक अशा पद्धतीचा आधार होता की कधीही असं वाटलं नाही की आपल्याला अडचण येऊ शकते, कारण प्रत्येक वेळेस साहेबांनी सपोर्ट केलेला आहे. त्यामुळे मी प्रत्येक भाषणात एक नेहमी सांगतो, सर आपण जरी सायबर पोलीस स्टेशनला गेला मात्र आपण नगरमध्येच आहात आणि भविष्यात देखील आपण परत ह्या कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आपण परत पोलीस स्टेशनला कोणत्या तरी भेटणारच आहोत. पण तुम्ही जाताना ह्या लोणी पोलीस स्टेशनच्या आम्ही अधिकारी दोघं असू किंवा इतर जो स्टाफ असू, याबद्दल मी प्रत्येक भाषणात हेच सांगतो की शब्दांच्या वादात एक शब्द आमचा नक्की असू द्या, फुलांच्या गुच्छात एक फुल आमचं नक्की असू द्या. जेव्हा आठवण करशाल तुम्ही आम, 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 तुमच्यापैकी कोणाची, त्यात आमचं नाव, आमचं सुद्धा नाव तुमचा मनात नक्की असू द्या. या निमित्ताने मी सर्वांना सांगतो, सर तुम्हाला भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. आणि राहता पोलीस स्टेशनवरून वाघ साहेबांची बदली लोणी पोलीस स्टेशनला झाली, वाघ साहेबांना देखील पुढील वाटचालीस पुढच्या ह्या इनिंगसाठी देखील खूप खूप शुभेच्छा देतो. ज्याप्रमाणे आम्ही आठरे साहेबांसोबत ज्या मेहनतीने आम्ही आपल्या आठरे साहेबांसोबत राहिलो, त्याच मेहनतीने सर्व स्टाफ, सर्व अधिकारी आणि कर्मचारी आपल्या देखील सोबत राहील याची ग्वाही आपल्याला देतो. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी लोणी पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी तसेच तसेच पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आठरे साहेब यांना निरोप देताना पोलीस स्टेशनचे कर्मचारी भावनिक झाले होते. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Loni.